maharashtra मध्ये विधानसभा निवडणुकीवरून राजकारण तापलंय. सर्वच पक्षांनी राजकीय मोर्चे बांधणी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंगही काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी फुंकलंय. मात्र या सभेला उद्धव ठाकरे यांनी पाठ फिरवल्यानं त्यांची सांगली पॅटर्नची नाराजी कायम आहे का, हा प्रश्न उपस्थित होतोय. बघूयात. सांगलीत राहुल गांधी, शरद पवार एकाच मंचावर. उद्धव ठाकरेंच्या गैरहजेरीमुळे चर्चांना उधाण. सांगली पॅटर्नवरुन उद्धव ठाकरेंची नाराजी कायम. सांगलीत पतंगराव कदमांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाचा मुहूर्त साधत राहुल गांधींनी विधानसभेचं रणशिंग फुंकलंय. या जंगी सभेला राहुल गांधी आणि शरद पवार एकाच मंचावर उपस्थित होते. लोकसभेला महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाल्यानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं काँग्रेसनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. मात्र या सभेकडे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या प्रमुख नेत्यांनी पाठ फिरवल्याचं दिसून आलंय. ठाकरेंच्या अनुपस्थितीमुळे उद्धव ठाकरेंची सांगली पॅटर्नवरून नाराजी अद्यापही दूर झाली नसल्याची चर्चा आहे.
मी स्वतः त्यांना 12 दिवसापूर्वी भेटलो होतो आणि आदरणीय उद्धव साहेबांनी मला खूप चांगला वेळ दिला. मातोश्री बंगल्यावर अर्धा तास वेगवेगळ्या विषयांवर आमची चर्चा झाली. त्यांनी निमंत्रणही खूप चांगल्या भावनेने स्वीकारलं. त्यांनी मला सांगितलं होतं, मी विश्वजित नक्की येण्याचा प्रयत्न करेल. तो ती व्यक्तिगत कारणामुळे ते म्हणले कदाचित मला काय अडचण आली तर मी येऊ शकणार नाही. त्यांनी शुभेच्छा आणि आशीर्वाद दिलेले आहेत.
विश्वजित कदम हे मातोश्रीवरती येऊन उद्धवजींना आमंत्रण देऊन गेले, पण आज maharashtra त ज्या घडामोडी सुरू आहेत, mumbai त काही महत्त्वाच्या बैठका आधीच ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे उद्धवजी त्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत. बाकी काही त्याच्यामध्ये राजकारण नाही.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये संघर्ष निर्माण झाला. सांगली मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली, त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. सांगलीची जागा काँग्रेससाठी अस्तित्वाचा आणि अस्मितेचा प्रश्न झाला. काँग्रेसमधील गटतट बाजूला ठेवून काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्र आले. सांगलीत मशाल विरुद्ध विशाल अशीच लढाई रंगली. काँग्रेसचे कार्याध्यक्ष विश्वजित कदम यांच्या प्रत्यक्ष पाठिंब्यानं विशाल पाटील यांनी बंडखोरी करत 1 लाखांहून अधिक मताधिक्य घेत विजय मिळवला. विशाल पाटील यांच्या विजयानंतर राज्यात सांगली पॅटर्नची चर्चा सुरू झाली. ठाकरेंच्या मनात बंडखोरीची सल आजही कायम असल्यानं त्यांनी सांगलीच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याची चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.